पौष अमावस्येच्या निमित्ताने आलेल्या महोदय पर्वणीचे औचित्य साधून जिल्ह्यातील विविध गावच्या ग्रामदेवतांनी vengurla तालुक्यातील arawali sagartirth व उभादांडा sagreshwar किनाऱ्यावर समुद्रस्नान केलं. यावेळी लाखो भाविकांनी देखील पर्वणीनिमित्त समुद्रस्नान केलं. काल रात्रीपासूनच विविध गावातील ग्रामदेवता तरंगदेवतांसोबत मानकरी ग्रामस्थ पायी चालत सातार्डा, आजगाव, शिरोडा, arawali, उभादांडा येथे दाखल झाले होते. या देवतांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत आणि आदरातिथ्य केलं गेलं. काही देवता आज सकाळी थेट समुद्रस्नानासाठी vengurla येथे दाखल झाल्या. ढोल ताशांच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत सर्व ग्रामदेवता दाखल होताना दिसत होत्या. आज सकाळपासून arawali sagartirth आणि उभादांडा sagreshwar तीर्थक्षेत्र देवतांचा लवाजमा, ढोल ताशा, पालखी तरंग देवतांसोबत लाखो भाविकांच्या गर्दीने फुलून गेले. या अभूतपूर्व पर्वणीनिमित्त vengurla तालुक्यातील arawali सागरतिर्थ क्षेत्री सातार्डा, मडुरा, कवठणी, निरवडे, कास आदी गावच्या ग्रामदेवता तरंगदेवतांनी समुद्रस्नान केलं. तर उभादांडा sagreshwar किनारे vengurla रामेश्वर, सातेरी, मठ, आंबडपाल, साळगाव, पुळस, माणकुली, बांबुळी, उपवडे आदी गावच्या ग्रामदेवतांनी समुद्रस्नान केलं. एकूणच या पर्वणीनिमित्त vengurla तालुक्यात भक्तिमय वातावरणात महोदय पर्वणी सोहळा संपन्न झाला.
इकडे बघून.
3 वर्षात किंवा 4 वर्षांनी एक पर्वणी, एक तीर्थ एक समुद्राला येतं, समुद्रदेवतेला, आणि त्याचा उल्लेख पंचांगात असतो. सोमवती किंवा अमावास्या तीर्थ हे शक्यतो अमावास्येलाच येतं. तीर्थ जे आहे काही नाही, सोमवती किंवा महोदय पर्वणी हे अमावास्येला येतं आणि दर 3 वर्षांनी किंवा 4 वर्षांनी असं हे महोदय पर्वणी येतं. आणि त्यावेळी ह्या तीर्थक्षेत्राला म्हणजे sagreshwar मंदिर किंवा समुद्र किनाऱ्याला संपूर्ण तीर्थाचं तीर्थ असतं. त्यावेळी प्रत्येक गावांचे ग्रामदेवता आपल्या तरंगखाटीसह आणि आपल्या रयतेसहित या ठिकाणी स्नानाला येतात. त्यानंतर स्नान करून परत आपल्या गावाला जातात. तर या ठिकाणी आपली vengurla ग्रामदेवता आहे, ती सुद्धा या ठिकाणी सातेरी रामेश्वर प्रमुख पंचायतन आहे. हे सर्व इथे गावकर मंडळीसहित सर्व रयतेसहित इथे या ठिकाणी तीर्थक्षेत्रावर स्नानाला येतं आणि त्यानंतर या मंदिरात सुद्धा दर्शन घेऊन किंवा भेट देऊन असं पारंपरिक पद्धत आहे. त्या पद्धतीप्रमाणे या ठिकाणी ते रंगदेवते देवळात जाऊन आपली भेट घडवून निघून जातात.
भाविक कुठून कुठून येतात?
हां, भाविक आता तसं बघायला गेलं तर खूप लांब लांबपासून, गोव्यापासून कणकवलीपर्यंत इथे येतात. काय वेळ पडला तर कोल्हापूरपासूनही म्हणजे महोदय पर्वणीला म्हणून लांब लांबनं लोक येतात आणि दुपारच्या वेळेला खूप मोठी गर्दी होते आणि कमीत कमी एक 10 ते 15 गावात म्हणजे साधारण रांगणा, तुळसुली, असनी ह्यापासून या इतके लांबपर्यंत ते देव इथे या ठिकाणी स्नानाला येतात तीर्थक्षेत्राच्या.
किती कधीपर्यंत असतं हे कार्यक्रम?
हे अमावास्येची जी काय तीर्थाचा वेळ असतो, दर दर महापर्वणीला वेळ असतो, तो ह्या वेळेला आता सकाळी 8 वाजता चालू झाला आहे पर्वणी आणि संध्याकाळपर्यंत.
या ठिकाणी शिवापूरच्या बाजूला तिकडे मानगाव खोऱ्यामध्ये अडगळीत एकदम असा आमचा पुळास गाव आहे आणि त्या गावातनं आम्ही आलो आहे. लोकवस्ती साधारणपणे हजारभर लोकवस्ती आहे आमच्या गावची. छोटा गाव आहे. 250 ते 300 लोक आमचे या ठिकाणी सोहळ्यासाठी उपस्थित आहेत.
पर्व जवळजवळ 8 ते 10 वर्षांनी आलेलं आहे आणि या ठिकाणी आपली ग्रामदेवता श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव सातेरी या ठिकाणी भेटीसाठी आलेले आहेत. तसेच आमच्या तीर्थस्थानासाठी आलेले आहेत.
तीर्थस्थान आलेले आहेत.
या ठिकाणी आमच्याकडे श्रीदेव सातेरी मंदिरमध्ये पुळस, माडखोल व पुळस, पाडलो, वाडोस या ठिकाणचे देव यंदाच पहिल्यांदाच आलेले आहेत.
वाडोस, माणकोली, त्या
माणकुली असे 4-5 ठिकाणचे देव आलेले आहेत. तसे.
एक 10 वर्षांनी, 10-15 वर्षांनी आलेला आहे आणि आमचे हे सगळे जाणते आमच्याबरोबर सहकार्य करतात, त्यामुळे हे तीर्थस्थानाला सगळे बाहेरचे देव आलेले आहेत आणि चांगला इथे प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे <clears throat> आमची पण ही ग्रामदेवता रामेश्वर सातेरी हे देवस्थान पण आलेले आहे. अजून त्यांचं आंघोळ स्नान म्हणजे स्नान झालेलं नाही.
सर्वात आमच्या गावाचं नाव देवबामणी. आम्ही इथे नेहमी जे पर्वणी असते त्यावेळी आम्ही इथे येतोच देवाकडे. आमचं विशेष म्हणजे आम्ही मानशीच्या पुलावरनं ढोल वाजवत, म्हणजे एकही या पंचक्रोशीत कुठचंही देवस्थान येत नाही. आमचा रामेश्वर ढोल वाजवत येतो. हे आम.
आमच्या गावची ग्रामदैवत श्री भद्रकाली देव आहे. आम्ही या गावात परब यांच्या घरी आमची दरवर्षी पर्वणी महादेव पर्वणीच्यासाठी आपण या महापरब यांच्या ठिकाणी आमची पालखी सोहळ्यासह आम्ही सगळे भाविक vengurla येथे येतो. आमची ख्याती अशी आहे की आंबडपाल गावची भद्रकाली मंदिर आणि वेंगुर्ल्याची मर्यादा श्री सातेरी मंदिर या बहिणी आहेत आणि बहिणीच्या या भेटीसाठी आणि या बहिणीसह आम्ही vengurla sagreshwar या ठिकाणी येऊन महादेव पर्वणीसाठी आम्ही सगळे भाविक भक्त इथे येऊन
आपल्या सेफ्टीसाठी इथे फायबर रोड आगमन होत आहे.
स्नान करतो. देवाचे स्नान झाल्यानंतर आम्ही सगळे भाविक इथे स्नान करतो आणि पर्वणीचा आनंद सोहळा साजरा करतो.
ललित गिरप यांचं ग्रामपंचायत उवादंडा सागरेश्वर बीच किनाऱ्यावरती यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या.
मी ह्या ठिकाणी आज जवळजवळ 8 वर्षांनी महोदय पर्वणी आलेली आहे, म्हणून आम्ही साळगाववरून सर्व ग्रामस्थ आमच्या देवदेवतांसह म्हणजे आमची श्री माऊली सातेरी पंचायतन या देवतांसह या ठिकाणी तीर्थस्थानासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
2016मध्ये यापूर्वी असा योग आलेला होता मोठा, त्यावेळीसुद्धा आमच्या सर्व देवता आणि जवळजवळ 200-250 ग्रामस्थ इथे आले होते आणि
पुढे जा अमोल, अमोल थंय जा, पुढे जा.